नमस्कार मित्रांनो, मी आहे दीपक आणि तुम्ही पाहता आहात tumchach mitra यूट्यूब चॅनल. आज आपल्याकडे एक महत्त्वाची माहिती आहे. नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती या परीक्षेची मार्क्स लिस्ट आता उपलब्ध झाली आहे. ही परीक्षा काही दिवसांपूर्वी विविध केंद्रांवर पार पडली होती. अनेक उमेदवारांनी प्रामाणिकपणे तयारी करून पेपर दिला होता. आता त्या परीक्षेची गुणांची यादी म्हणजेच मार्क्स लिस्ट जाहीर झाली आहे. जर तुम्हाला वाटतं असेल की काही उत्तर चुकीचं तपासलं गेलं आहे, तर तुम्ही Objection नोंदवू शकता. त्यासाठी एक ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो आणि प्रत्येक ऑब्जेक्शनसाठी 100 रुपये शुल्क भरावं लागतं. हा फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे 25 जुलैपर्यंत, म्हणून वेळ जाण्याआधी लगेच ते पूर्ण करा. मार्क्स लिस्ट कशी पाहायची? खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी अधिकृत लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करा, तुमचं लॉग इन वापरून वेबसाईटवर जा आणि तुमचं गुणपत्रक डाउनलोड करा. मित्रांनो, तुमचा पेपर कसा गेला? प्रश्न समजले का व्यवस्थित? पेपर सोपा वाटला की कठीण? मार्क्स बघून काय वाटलं? कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की शेअर करा, कारण तुमचं सांगणं इतरांनाही उपयोगी पडेल. पुढचं टप्पं म्हणजे Objection संपल्यानंतर अंतिम निकाल जाहीर होईल, तेव्हा मेरिट काय जाते आणि पुढे काय प्रक्रिया असेल हे सगळं समोर येईल. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक द्या, तुमचं मत कमेंटमध्ये लिहा आणि अजून भरती अपडेटसाठी तुमचाच मित्रला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.